अक्कलकोटच्या आंदेवाडी जवळील पुलावरून एक तरुण दुचाकीसह पुराच्या पाण्यात वाहून गेला आहे. या विवाहित तरुणाचा शोध एनडीआरएफ टीमकडून घेतला जात आहे. पंढरपूरचे दोन टीम शोध मोहिमेसाठी दाखल झाल्या आहेत. या दरम्यान अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याणशेट्टी देखील शोध मोहिमेत सहभागी झालेत. revansiddh birajdar असं वाहून गेलेल्या तरुणाचं नाव आहे. काल सकाळच्या सुमारास तो वाहून गेला. कालपासून शोध मोहीम सुरू आहे. आज आमदार सचिन कल्याणशेट्टी थेट बोटीत बसून त्या तरुणाचा शोध घेण्यासाठी पुराच्या पाण्यात उतरले. त्यांच्या या धाडसाचं कौतुक अक्कलकोटकर करत आहेत. आता या घटनेचा व्हिडिओ समोर आला आहे. यात कल्याणशेट्टी हे एनडीआरएफ टीम सोबत लाईफ जॅकेट घालून बोटीत बसल्याचं दिसून येत आहे. दरम्यान कल्याणशेट्टी यांनी त्या तरुणाचा शोध घेण्यासाठी संपूर्ण यंत्रणा कामाला लावली आहे. तालुक्याचे तहसीलदार यांच्यासह अनेक अधिकारी घटनास्थळी ठाण मांडून बसले आहेत.